आपल्या अर्धा किलोच्या खुसखुशीत शंकरपाळ्या बघा मस्त तयार झाल्या आहेत. अगदी तोंडात ठेवताच, जिभेवर ठेवताच विरघळत आहेत, म्हणजे चावायची गरजच नाही, इतके छान झाले आहेत खुसखुशीत. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शंकरपाळी बनवतोय, गोडाची म्हणजे साखरेची आणि मैद्याची. तर बघा त्याच्यासाठी मी काय म्हणजे साहित्य घेतलं तर हा अर्धा किलो मैदा आहे, हा मी स्वच्छ तर चाळून घेतला. त्याच्यानंतर साखर आणि तूप आणि थोडंसं मीठ. तर आता आपण हे टू फिफ्टी एम एलचा हा कप आहे आपला मेजरमेंटचा, तर त्याने बघूया आपण किती मैदा भरतोय तो. तर हा मैदा घट्ट घ्यायचा आहे अगदी दाबून. नुसतंच आपण असं घेतलं तर मग एकसारखा भरला नाही जाणार ना, म्हणून आपण आता बघा हा दाबून घेतलाय, हा एक कप झाला, हा दुसरा दोन कप झाले. आणि हा तिसरा कप झाला. बघा मैदा संपला आता. असे हे अडीचशे एम एलचे तीन कप भरले गेले तिकडे. आणि ह्याच कपाने मोजून मी म्हणजे ही वजन केली आहे साखर, तर ही एकशे पंच्याहत्तर ग्रॅम भरली आहे आणि हे एकशे पंचवीस ग्रॅम तूप घेतलं आहे. तर हे आता आपण म्हणजे आधी वितळून घेऊया आणि मग वितळल्यानंतरचं एकशे पंचवीस ग्रॅम वजन घ्यायचं आहे याचं. तर हे आधी मी तूप वितळून घेते. हे मेजरमेंटच्या कपाने हे तीन कप आपलं पे-, मैदा झाला आहे. याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घेते मैदा संपूर्ण. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ चिमूटभर टाकलं की त्याने स्वाद वाढतो. आता ही एकशे पंच्याहत्तर ग्रॅम मी साखर घेतली आहे, म्हणजे एक किलोसाठी ती साडेतीनशे ग्रॅम लागते, तर त्याच्या निम्मे एकशे पंच्याहत्तर मी साखर घेतली आहे, ती एवढी झाली आहे. आणि हे जे तूप घेतले ते एकशे पंचवीस एम एल घेतलं आहे, म्हणजे वितळवून एकशे पंचवीस आहे. आणि हे पाणी पण तेवढंच घेतलं एकशे पंचवीस. तर पहिल्यांदा आपण काय करूया, गॅस ऑन करूया आणि हे मी पाणी टाकते. म्हणजे इथे पाऊण वाटी आहे आणि त्याच्यात आपण ही साखर टाकूया. ही एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आहे. तूप वितळून घेतलंय, ते पण एकशे पंचवीस एम एल आहे, म्हणजे एकशे पंचवीस वजनाने वितळून एकशे पंचवीस घेतले. साखरेचं पाणी आपण साखर विरघळून घेतली होती ना गरम पाण्यात, तर ती आता पूर्ण विरघळली आहे बघा. आणि आता आपण इकडे हे तूप गरम करून घेऊया, कारण आपल्याला ह्या पिठात आता तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन नेहमी मंद गॅसवरच गरम करायचं, खूप मोठा म्हणजे मोठी आच नाही ठेवायची. आता आपण हे कडकडीत तूप या मैद्यात घालून घेऊया. बघा धूर येईपर्यंत चांगलं, हा मस्त स्मेल आला तुपाचा. आणि आता आपण हे गरम गरम तूप आहे ते चमच्याने, हात घालू नका, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या पिठात म्हणजे मैद्यामध्ये. आणि मग थोडं गार झालं की आपण हाताने चोळून घेऊया हातावर हे. अजूनही गरम आहे थोडं, पण ठीक आहे, म्हणजे हाताला सुचवेल एवढंच गरम आहे. आता थोडं थंड झालं ते. आपल्या पिठाचा कलर चेंज झाला आहे, किती छान आला आहे. असं हे प्रत्येक मैद्याच्या कणाकणाला आपण हे पीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे मोहन लागलं लागलं जाईल त्याला. हे थोडंसं तेल उरलं याच्यात, तेल नाही तूप सॉरी, ते पण थोडं आपण असं घेऊन टाकू, म्हणजे संपूर्ण वाटीचं पण येईल. आणि पाणी घेतलं आहे मी, त्याचं मिश्रण बघा गार झालं आहे, म्हणजे एकदम गार झालं आहे. तर हे आता आपण थोडं थोडं घालून याच्यात हे पीठ मळून घेऊया. आणि हे अगदी हलक्या हाताने मळा.
आता बघा आपलं पीठ घट्ट मी घेतलं आहे. असं ॲक्च्युली असं हे करूनच घेतलं आहे, म्हणजे मळलं नाही आहे, एकत्रच नुसतं असं गोळा करून घेतलं आहे. म्हणजे ह्याने छान लेयर्स पडतील आपल्या शंकरपाळीला. संपलं आहे हे. आता आपण हे पंधरा मिनटं झाकून ठेवूया बोल खाली. वीस मिनटं झाली आहेत. पीठ बघा असंच घट्ट झालं एकदम. नाही बघा यांना क्रॅक जात आहेत. अशी याची जाडसर पोळी लाटून शंकरपाळ्या काढून घेऊया. हे बघा एवढ्या जाडीचे आपले झाले.
एकदम बारीक आचेवर पण केलंय गरम बघा. आता एक आपण सोडून बघूया शंकरपाळं. बघूया थोडं सेट होऊ दे तेला. आणि हे आधीची बघा, गॅसची फ्लेम बघा एकदम मंदच ठेवा, म्हणजे आपली शंकरपाळी आतपर्यंत भाजली गेली पाहिजे. बघा मस्त त्याला असे लेअर सुटले. हे बघा एकदम जवळ नको गॅस.
असे जरा बघा, हा आपला न तळलेला आहे बघा, एक तो केवढूसा आहे, पण हे असे छान फुगत आलेत, म्हणजे खूप त्याला असे खुसखुशीत झालेत. हे बघा, हातातल्या हातात चुरा होतोय. हा एकच आहे तर त्याचा बघा किती मोठाच्या मोठा ते फुललाय. हा बघा, असे खूप त्याला खुसखुशीत झालेत एकदम. हा पण बघा, हा थोडा जास्त तळला पण एकदम खुसखुशीत झालाय बघा. दोन बोटानेच त्याचा चुरा होतोय. इतके छान झालेत, म्हणजे तोंडात ठेवताच विरघळणारी शंकरपाळी आपली तयार झाली आहे. हा आता एक मी शेवटचा राहिला तो तळून घेते. मग मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.